माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला आज सकाळपासून ही धक्कादायक बातमी समजली या बातमीवरून पक्षाचा कार्यकर्ता म्हणून वेदना झाल्यात अशी प्रतिक्रिया माझे मंत्री विश्वजित कदम यांनी दिली सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत कदम यांनी आपली प्रतिक्रिया मांडली मी आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही आहे मी अजूनही काम करतोय असं सांगून कदम पुढे म्हणाले बलूस कडेगावच्या माता भगिनींना काम करण्याची संधी दिली आहे त्यांना विश्वासात न घेता मी कोणताही निर्णय घेणार नाही असंही त्यांनी सांगितलं नमस्कार आज दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सकाळपासून महाराष्ट्रामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून एक धक्कादायक बातमी ऐकायला मिळाली समजली ती म्हणजे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी अचानकपणे आपल्या आमदारकीचा राजीनामा हा दिलेला आहे याच बातमीवरून आज एक काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून निश्चित स्वरूपात मला त्याच्या वेदना झालेल्या आहेत परंतु ह्या बातमीबरोबरच अनेक वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चुकीचा गैरसमज पसरवला जातोय की मी सुद्धा माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे प्रथमतः मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलेला नाही मी आजही काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे आणि ज्या पलूस कडेगावच्या जनतेने स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांना भरभरून प्रेम दिलं साथ दिलं त्याच पलूस कडेगावच्या आमच्या माता भगिनींनी ज्येष्ठांनी तरुण कार्यकर्त्यांनी सर्वसामान्य लोकांनी मलाही विधानसभेच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याची व महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी दिली आणि म्हणून माझ्या व्यक्तिगत राजकीय जीवनामध्ये अशा माझ्या पलूस कडेगावच्या बंधू भगिनींना न विश्वासात घेता कुठलंही मी पाऊल टाकणार नाही हे मी या प्रसंगाच्या निमित्ताने सांगू इच्छितो आणि माझी नम्र विनंती की कुणीही कुठलाही गैरसमज या ठिकाणी करू नये धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र